नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत उपवासाची साबुदाणा खिचडी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काही भागामध्ये उपवासाचा साबुदाणा असेही म्हणतात, तर काही भागामध्ये उपवासाची खिचडी असेही म्हणतात. साहित्य बघून घेऊया. पावशेर साबुदाणे घेतलेले आहे, एक वाटी भरून शेंगदाण्याचा कूट आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तर साबुदाणा मी दोन तास आधी भिजू घातलेले होते. शेंगदाणे छान असे भाजून घेतले आणि मग दळून घेतलेले आहे. तर कढईमध्ये तेल दोन पळी तेल ॲड केलेलं आहे. आता यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा ॲड करूया आणि छान असा हा परतून घेऊया. तर आपल्याला दो दोन ते तीन मिनटे येथे ठेचा छान असा होऊ द्यायचा आहे तेलामध्ये. तेलामध्ये व्यवस्थित असा ठेचा परतल्या गेल्यानंतर यामध्ये मी जे साबुदाणे भिजू घातले होते ते ॲड करून घेणार आहे. साबुदाणा व्यवस्थित असा आपल्याला फोडून घ्यायचा आहे, कारण की गाठी गाठी राहतात त्यामुळे. तर संपूर्ण साबुदाणा मोकळा मोकळा करून घ्यायचा आणि मग त्यामध्ये ॲड करायचा. मित्रांनो, जर तुमच्याकडून कधी कधी उशीर होऊन जात असेल साबुदाणा भिजू घालण्यासाठी तर दोन तासामध्ये सुद्धा तुम्ही साबुदाणा व्यवस्थित असा भिजू घालू शकतात. तर मी हा दोन तासापूर्वीच भिजू घातलेला होता, तरीसुद्धा हा साबुदाणा व्यवस्थित असा भिजलेला आहे. तर एक ट्रिक सांगते, साबुदाणा जेवढा असेल त्याच्यात थोडंसं एक इंच पाणी तुम्ही ॲड करायचं, जेणेकरून तुमचा साबुदाणा हा आरामात एक तासामध्ये भिजून जातो. तुम्हाला रात्रभरसुद्धा भिजू घालण्याची गरज नसते. ही सर्वात महत्त्वाची ट्रिक या संपूर्ण प्रोसेसमध्ये लक्षात ठेवायची. तर अशा पद्धतीने आता हा छान असा आपण परतून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम मी येथे स्लो केलेली आहे, हे लक्षात घ्या. यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. तर चवीपुरतं मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम ह्या स्टेजला सुद्धा मी स्लोच केलेली आहे. आणि पुढे आपल्याला एक ताट झाकून फक्त वाफ काढून घ्यायची आहे आणि हा साबुदाणा आपल्याला कडकही होऊ द्यायचा नाही आहे, लक्षात घ्या. म्हणून मध्ये मध्ये गॅस कमी जास्त करणे फार गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने जर खाली साबुदाणा चिपकत असेल तर पुढे सांगते सुद्धा की कशा पद्धतीने साबुदाणा चिपकू नये म्हणून काय करावे. तर आता आपला साबुदाणा दोन तीन वेळा मी मध्ये मध्ये मिक्स करत गेलेली आहे, हे लक्षात घ्या, कारण की साबुदाणा हा चिकट असतो, त्यामुळे ना साबुदाणा हा कढईला कुठल्याही कढईला लवकर पकडण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे मध्ये मध्ये मिक्स करणे गरजेचे आहे. पण एक लक्षात ठेवा, एक वाफ काढून घ्यायची आणि एक असं प्लेट किंवा झाकण त्याच्यावर ठेवायचं आणि व्यवस्थित अशी दोन तीन वेळा अशी मध्ये मध्ये वाफ काढून घ्यायची. साबुदाणा चेक करायचा आणि मध्ये मध्ये मिक्स करायचा. साबुदाण्याच्या दोन वाफ काढल्या गेलेल्या आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करूया. तर मित्रांनो, एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. पावशेर साबुदाण्यांसाठी तुम्ही दीड वाटीसुद्धा घेऊ शकता. जर तुम्ही जास्त शेंगदाण्याचा कूट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकतात. जास्त टाकल्याने आणखी चव छान लागते, पण मी इथे एक प्रमाणबद्ध घेतलेला आहे, ते एक वाटी मी इथे घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि दोन वेळा आपण इथे वाफ दिल्यामुळे साबुदाणा ऑलमोस्ट हा नरम पडलेला आहे आणि जो लागलेला पार्ट असतो तो सुद्धा शेंगदाण्याच्या कूटमुळे हा निघून जातो. तर त्याच्यामुळे बघा अतिशय मोकळा मोकळा हा साबुदाणा झालेला आहे. तर आता मी अशा पद्धतीने मिक्स करत जाणार आहे. आता पुढे मी आणखी दोन वाफ काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपले दोन ते तीन वाफ काढून घेतलेली आहे. मध्ये मध्ये गॅस स्लो केलेला होता. आता मी फायनल स्टेजला गॅसची फ्लेम मोठी करणार आहे. तर स्लो गॅसवर हा साबुदाणा व्यवस्थित होऊ द्यायचा आहे, जेणेकरून तुमचा साबुदाणा हा कडक राहत नाही किंवा कच्चा राहत नाही त्याच्यामुळे. तर असं बघा अशा पद्धतीने इतका मोकळा मोकळा हा साबुदाणा झालेला आहे आणि अशा व्यवस्थित पद्धतीने तुमची साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. जे वृद्ध लोक असतात ते सुद्धा आरामात खाऊ शकता, पण पद्धत थोडीशी मध्ये मध्ये गॅस कमी जास्त करणे गरजेचं आहे, हे लक्षात घ्या, म्हणजे साबुदाणा कुठेही कडक होत नाही. तर तयार आहे मित्रांनो आपली साबुदाण्याची खिचडी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.